नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, आपणास रोजची रोज हवामान अंदाज टाकण्याचे कारण म्हणजे ताजा रोजची रोज उद्याचा आणि परवाचा हा जर व्हिडिओ ताजा व्हिडिओ जर टाकला तर एकदम अचूक असा हवामान अंदाज राहतो. त्यामुळे आपणासाठी रोज रोज आणि दीर्घ असे दोन्ही अंदाज टाकावे लागतात. म्हणजे पुढच्या दीर्घ अंदाजामध्ये कोणत्या कोणत्या तारखेपर्यंत पाऊस आहे हा आपला समजतं. तर शेतकरी मित्र, हा पाऊस तेरा आणि चौदा तारखेला बऱ्याच जिल्ह्यात एकदम जोरदार राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, तेरा तारखेला हा पाऊस सकाळी दहाच्या टायमाला बार्शी, तुळजापूर, सोलापूर, धाराशिव या भागामध्ये राहणार आहे. तसेच संभाजीनगर, जालना, जिंतूर या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. परंतु हा पाऊस एक वाजल्यापासून माग पुढं तास दोन तासाचा टाइम होऊ शकतो शेतकरी मित्र. परंतु एक तारखेला तेरा तारखेला तेरा सप्टेंबरला श्रीरामपूर, अहमदनगर, दौंड, करमाळा, जामखेड, बार्शी, इंदापूर, पंढरपूर, कुर्डवाडी, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, तसेच पैठण, संभाजीनगर, जालना, बीड, गेवराई, माजलगाव या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस केज, येळंब या भागामध्ये, चौसाळा, कळंब या भागामध्ये सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. सर्वसाधारण पाऊस होणार, एकदम जोरदार नाही एकच्या टायमाला. परंतु हा पाऊस परत तीनच्या टायमाला याच भागामध्ये जोरदार राहणार आहे. हा पाऊस कंटिन्यू राहण्याची शक्यता दाट आहे. तसेच हा पाऊस चारच्या टायमाला बीड, चौसाळा, केज, येळंब, तसेच कळंब, बार्शी, धाराशिव, तुळजापूर, परांडा, कुर्डवाडी या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस माजलगाव, परळी या भागामध्ये की परभणी या भागामध्ये की जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच जिंतूर, हिंगोली, वाशिम, लोणार, अकोला, कारंजा या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच जळगाव, सिल्लोड या भागामध्ये देखील मुसळधार पाऊस पडणार आहे तेरा तारखेला चारच्या टायमाला. आणि हा पाऊस जवळजवळ रात्री सात वाजेपर्यंत हा पाऊस रात्री सातच्या टायमाला देखील परभणी, माजलगाव, परळी, केज, बीड, पैठण, अहिल्यानगर, जामखेड, करमाळा, इंदापूर, दौंड, बारामती, पंढरपूर, कुर्डुवाडी, तसेच विटा, जत, सोलापूर, धाराशिव, तुळजापूर, लातूर या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच उदगीर, देगलूर या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे तेरा तारखेला सातच्या टायमाला. आणि वाशिमला देखील जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच विदर्भ साईडला.
सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे चंद्रपूर, वणी या भागामध्ये. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र रात्री देखील पाऊस हा तेरा तारखेला रात्री देखील पूर्ण रात्री पाऊस राहणार, रात्रभर पाऊस राहण्याची शक्यता दाट आहे. बारा ते हा पाऊस तीन वाजेपर्यंत आपण जेवढ्या सांगितल्या जिल्ह्यामध्ये तीन वाजेपर्यंत राहणार आहे. आणि चौदा तारखेला पहाटे तीनच्या टायमाला चिखली, लोणार, खामगाव, बुलढाणा, अकोला, कारंजा, वाशिम, हिंगोली, पुसद या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता दाट आहे ते चौदा तारखेला पहाटे. आणि हा पाऊस परत चौदा तारखेला दोनच्या टायमाला दोनच्या टायमाला हा पाऊस मराठवाड्यामध्ये संभाजीनगर, जालना, पैठण, बीड, जामखेड, करमाळा, बार्शी, तुळजापूर, धाराशिव, इंदापूर या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. आणि अहिल्यानगर, खेड, जुन्नर, इगतपुरी, नाशिक, मनमाड, मालेगाव तसेच साक्री या भागामध्ये साक्री, मनमाड, मालेगाव, इगतपुरी, नाशिक या भागामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे चौदा तारखेला दोनच्या टायमाला. तर शेतकरी मित्र आणि बाकी इतर जिल्ह्यामध्ये मरा महाराष्ट्रात तसा भरपूर पाऊस राहणार आहे, एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. आणि चौदा तारखेला सहाच्या टायमाला सांगली, कोल्हापूर, सातारा, दापोली, पुणे, अकलूज, अहिल्यानगर चा काही भाग या भागामध्ये सहाच्या टायमाला मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच सोलापूर, तुळजापूर, धाराशिवला एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. संभाजीनगर, जालना, लोणार, जळगाव या ठिकाणी देखील जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच खंडवाला देखील जोरदार पाऊस राहणार आहे. आणि विदर्भ साईडला सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता आहे चौदा तारखेला. तर शेतकरी मित्र, हा पाऊस चौदा तारखेला रात्री आठच्या टाय आठ वाजेपर्यंत राहणार आहे. आणि रात्री आठच्या टायमाला अकलूज, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, बार्शी, पंढरपूर, जत, विटा या भागामध्ये मुसळधार ते अतिजोरदार पाऊस राहणार आहे. तसेच जामखेड, बीड, केज, माजलगाव, परळी, परभणी, जिंतूर, पैठण या भागामध्ये अतिजोरदार पाऊस राहणार आहे. हा पाऊस दहा मिलीच्या आसपास पाऊस राहण्याची शक्यता आहे चौदा तारखेला आठच्या टायमाला. आणि इकडे पाहिलं असता हिंगोली, पुसद, वाशिम, कारंजा, यवतमाळ, अमरावती, आर्वी, अकोला या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच शेतकरी मित्र, हा दोन दिवसाचा हवामान अंदाज आणि आपण रोजच्या रोज हा हवामान अंदाज टाकणार आहोत. परंतु हा पाऊस प्रत्येक तारखेला पंचवीस तारखेपर्यंत पाऊस येतच राहणार आहे. काही जिल्ह्यात तर सोळा सतरा तारखेला मुसळधार पाऊस आहे, परंतु सध्या आपणासाठी फक्त दोन दिवसाचा हवामान अंदाज टाकला आहे, कारण अचूक येण्यासाठी. त्याचा हा पाऊस शेतकरी महाराष्ट्रात.
पण तेवीस, चोवीस, पंचवीस तारखेला देखील पाऊस आहे आणि पावसाचे प्रमाण कमी जास्त राहणार, परंतु परंतु पाऊस हा तेवीस तारखेला देखील आहे. तसेच चोवीस तारखेला देखील जोरदार काही भागामध्ये जोरदार पूर्ण महाराष्ट्रात पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस पंचवीस तारखेला देखील पूर्ण महाराष्ट्रात जोरदार पाऊस राहणार आहे. याचा जोर मराठवाड्यामध्ये जास्त राहण्याची शक्यता आहे. तसेच मराठवाड्यामध्ये पंचवीस सव्वीस तारखेला देखील पहाटे पाऊस राहणार आहे आणि सव्वीस तारखेला देखील हा पाऊस जोरदार पाऊस मराठवाड्यामध्ये राहण्याची शक्यता आहे. तसेच दक्षिण महाराष्ट्रात देखील जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र यामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, असेच रोजचे रोज ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.